तर बघा काय माहिती आहे, काय म्हटलेलं आहे याच्यात. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे 3% DA वाढ लागू करण्याबाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांना निवेदनपत्र सादर करण्यात आले. सदर निवेदनपत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन व महागाई भत्ता देण्याचे सरकारचे धोरण आहे. त्यानुसार राज्य सरकारी कर्मचारी व निवृत्तीवेतन धारकांना केंद्र सरकारप्रमाणे वर्षामध्ये 2 वेळा DA वाढ दिली जाते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2026पासून 3% महागाई भत्ता वाढ दिली असून त्यानुसार 55% वरून 58% महागाई भत्ता वाढ झालेली आहे. परंतु राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ अद्याप देण्यात आलेली नाही. त्यासाठी दिनांक 8/10/2025 रोजीच्या पत्रानुसार सदर महागाई भत्ता वाढ दीपावलीपूर्वी देण्याची विनंती देखील सरकारकडे करण्यात आलेली आहे. सदर मागणीची सरकारमार्फत दखल घेण्यात आलेली नाही. तरी राज्य सरकारी कर्मचारी व निवृत्तीवेतन धारकांना केंद्र सरकारप्रमाणे 1 जुलै 2025पासून 3% DA वाढ तात्काळ थकबाकीसह तात्काळ मंजूर करण्याची विनंती सरकारी गड्ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ महाराष्ट्र संघटनामार्फत करण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.